नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
बातमी आहे निसर्ग निवासी शिबिराची. शिक्षणाचा एक भाग म्हणून निसर्गापासून प्रेरणा घेऊन निसर्गातल्या अडचणींवर मात करून निसर्गाच्या सानिध्यात राहणे हा या कॅम्पचा एक भाग आहे. या कॅम्पचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण चुलीवरचा स्वयंपाक उपलब्ध साधन सामग्रीचा वापर करून करत असतात. या कॅम्पमध्ये संघभावना, शिस्त, सहकार्य वाढीस लागते. पुणे जिल्ह्यातील निवासी निसर्ग शिबिर फक्त पेठमधील वाकेश्वर विद्यालयातच पार पडते. या कॅम्पमध्ये एकशे चौदा विद्यार्थिनी आणि तीन शिक्षक सहभागी झाले होते. गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी कॅम्पला भेट देऊन स्नेहभोजनाचा आनंद घेतला. हे निवासी शिबिर ब्राह्मण टीका या ठिकाणी पार पडले. आपला आवाजसाठी ब्युरो चीफ दिलीप धुमाळ, पेठ, आंबेगाव.
प्रसारक मंडळ संचलित श्री वाकेश्वर विद्यालय पेठ या विद्यालयामध्ये अनेक वर्षापासून इयत्ता आठवी, नववी आणि दहावीच्या विद्यार्थिनींचा गाईड कॅम्प या ठिकाणी आयोजित केला जातो. दरवर्षी या गाईड कॅम्पची जो निवासी शिबिर आहे ते निसर्गरम्य अशा ठिकाणी आपण या सर्व विद्यार्थिनींचा सहभाग घेऊन त्या ठिकाणी आयोजन करत असतो. आज या ठिकाणी गोविंद धुमाळ यांच्या शेतामध्ये विद्यालयाचा हा गाईडचा जो कॅम्प आहे तो आयोजित केलेला आहे. या कॅम्पमुळं निसर्ग निवास शिबिराचं महत्त्व आणि स्वतः वेगवेगळ्या प्रकारच्या पाककृती केल्यानंतर आपल्या कुटुंबामध्ये आपल्या आईला ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी समजण्यासाठी खास करून मुलींना या प्रकारचं या शिबिराचं निसर्ग निवास शिबिराचं आयोजन केलं जातं. आणि आज महाराष्ट्रामध्ये अशा काही मोजक्या शाळा आहेत, त्या मोजक्या शाळांमध्ये वाकेश्वर विद्यालय गेले अठ्ठावीस वर्ष या स्काउट आणि गाईड कॅम्पचं आयोजन निसर्ग निवास शिबिरामध्ये करत आहे. स्वतः मुली या ठिकाणी येऊन स्वतः त्या ठिकाणी स्वयंपाक करतात आणि त्या पाककलाकृतीमधून त्यांना अनेक त्या ठिकाणी वेगवेगळ्या पाककलाकृती शिकण्यासाठी त्यांच्या ज्या शिक्षिका आहेत त्याही त्यांना त्या ठिकाणी मदत करतात. आणि म्हणून आपल्या पुढच्या जीवनामध्ये गाईडचं महत्त्व या मुलींना यामधून प्रामुख्याने मिळतं.